काही नेत्यांच्या विशिष्ट भूमिकेमुळे पक्षाला किंमत मोजावी लागते अजित पवारांच्या भुजबळांवर उघड नाराजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यासमोरच नाराजी व्यक्त केलेली आहे राष्ट्रवादीच्या आमदारांची अजित पवारांच्या उपस्थितीत रात्री हॉटेल ट्रायडंट येथे बैठक झाली या बैठकीत अजित पवार विरुद्ध छगन भुजबळांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात त्यांचं मत हे पक्षाची प्रतिमा चुकीची करते पक्षाला किंमत मोजावी लागते असं म्हणत अजित पवारांनी छगन भुजबळांच्या समोरच नाराजी व्यक्त केलेली आहे छगन भुजबळ यांनी आझाद मैदान येथे मराठा जीआरबाबत मांडलेली भूमिका यावरून अजित पवार यांनी आमदारांच्या झालेल्या बैठकीत थेट नाराजी व्यक्त केली आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यात राजकीय परिस्थिती वेगळी आहे त्यामुळे युतीबाबत स्थानिक स्तरावर निर्णय घ्या असा सूर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीत पाहायला मिळाला सध्या राज्याची आर्थिक स्थिती फार भक्कम नाही तरी शेतकरी दिलासा देण्यासाठी पॅकेज दिले त्यावरून विरोधकांनी आरोप केले तरी आपले सरकार काय काम करते हे जनतेला आवर्जून सांगा अशा सूचना अजित पवार यांनी दिलेल्या आहेत ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी